नमस्कार मित्रांनो, जालना आणि अहिल्यानगर अशा दोन अल्पसंख्याक संस्थांच्या शिक्षण सेवक पदाविषयीच्या जाहिराती आलेल्या आहेत. या दोन्ही संस्था शंभर टक्के अनुदानित आहेत. तर या जाहिरातींविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे श्रीमती दान कुंवर हिंदी कन्या विद्यालय समिती जालनाद्वारा संचालित श्रीमती दान कुंवर हिंदी कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जालना, दुर्गा माता रोड, मिशन हॉस्पिटल समोर, जालना ही अल्पसंख्याक संस्था आहे आणि हे पद उच्च माध्यमिक विभाग शंभर टक्के अनुदानित आहे. तर पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड गृहशास्त्र व मानसशास्त्र. विषय आहे गृहशास्त्र व मानसशास्त्र. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी मुलाखत दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता राहील. तर उपरोक्त पदावर व विषयानुरूप अर्हता प्राप्त उमेदवारांची मुलाखतीसाठी स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसहित तसेच एक संचिका झेरॉक्ससह उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीचे स्थळ श्रीमती दानकुवर हिंदी कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, दुर्गा माता रोड, मिशन हॉस्पिटल समोर, जालना. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, तसेच या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर दुसरी जाहिरात आहे अहमदनगर यतीमखाना अँड बोर्डिंग ट्रस्ट, अहिल्यानगर, मुस्लिम धार्मिक अल्पसंख्याक मान्यताप्राप्त संस्था संचालित झकेरिया आघाडी प्राथमिक शाळा मराठी माध्यम, अहिल्यानगर येथे खालीलप्रमाणे शिक्षण सेवक पद भरायचे आहेत. तर पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या दोन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed तसेच सी ए टी व टी ई टी उत्तीर्ण उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. शासन निर्णय दोन हजार तेरा नुसार हे पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. तसेच हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. या पदाला मिळणारे मानधन सोळा हजार इतके राहणार आहे आणि या पदासाठी खुल्या प्रवर्गातून अर्ज करू शकता. तरी पात्रताधारक उमेदवारांनी आपल्या स्वहस्ताक्षरातील अर्ज, शैक्षणिक प्रमाणपत्र, इतर कागदपत्र सीलबंद लिफाफ्यामध्ये अहमदनगर यतीमखाना व बोर्डिंग, मनपा जुनी इमारत समोर, सबजेल रोड, अहिल्यानगर या संस्था कार्यालयात बंद बॉक्समध्ये दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान आठ दिवसाच्या आत जमा करावा. नंतर येणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. अर्हताप्राप्त उमेदवारांनाच मुलाखतीस बोलावण्यात येईल. तर अशा प्रकारे आपण या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपण बरेच जाहिराती आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.